नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे मीरा निरूपाला म्हणत असते, सासूबाई एक मुलगी जर स्वतः कमवत असेल आणि आपल्या माहेरचं घर चालवत असेल तर पुरुषांना राग येण्याचं काही कारणच येत नाही ना. त्यावर सुधाकर भाऊ म्हणू लागतात, मीरा तू अगदी बरोबर बोलायली. अगं जर मुलगी स्वतःच्या पायावरती उभी असेल तर ती तिच्या पैशांचं काहीही करू शकते. पण मीरा तुला माहिती, ज्या पुरुषांना राग येतो, कमीपणा वाटतो ना, त्या पुरुषांच्या आजूबाजूला या निरूपासारख्या बायका असतात. आता तूच बघ, काल मीराने तिची पहिली कमाई सत्यजितच्या हातात टेकवली. म्हणजे कौतुकाने ती कमाई मीराने सत्यजितला दिली, कारण सत्यजितने ही सगळी मेहनत मीरासाठी केली होती ना, म्हणून तिने कौतुकाने ते पैसे सत्यजितला दिले. पण या निरूपाला काही गोष्टींचा बाऊ करायची सवयच असते. या निरूपाने लगेच त्या गोष्टीचा बाऊ केला आणि दिवसभर सत्यजितला टोमणे मारले, कमीपणा दाखवण्याचा प्रयत्न केला. पण निरूपा, हे वागून तू मोठी चूक केली. अगं खरं तर मीराची सासू म्हणून तू तिचं कौतुक करायला पाहिजे होतं, कारण मीरासारखी सून तुला शोधूनही सापडली नसती. त्यामुळे निरूपा, हे जे काही वागायली ना तू, ते बंद कर. इथून पुढे सत्यजितला टोमणे मारायचे बंद करायचे. पुन्हा जर तो विषय मला घरात दिसला ना निरूपा, ऐकू जरी आला ना, तर बघ मी काय करेन. आता निरूपा मात्र रागाने सुधाकर भाऊंकडे बघू लागते आणि लागते, ठीक आहे ठीक आहे चालेल. त्याच वेळेस आता लगेच सत्या म्हणू लागतो, चालेल नाही, चालायलाच पाहिजे निरूपा. आणि एक गोष्ट लक्षात ठेव निरूपा, इथून पुढे जर तुला घर खर्चाचे पैसे हवे असतील ना तर माझ्या नावासमोर धूमकेतूचं बी नाव लिहायचं, कारण माझी बायको आता कमवती आणि ती मला कधीतरी हातभार लावूच शकते की. त्यावर सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हो नक्कीच लावू शकते सत्यजित, आणि यात वाईट वाटून घेण्याजोगं काहीच नाही. कारण निरूपा तू विसरलीस का? अगं कितीतरी वेळेस तू मला पैसे दिलेले अडीअडचणीच्या वेळेस, विसरलीस का? आणि आता बघ, पंकजला जरी अजून देविका पैसे देत नसेल तर त्याला जर पैसे लागले तर देविका नक्कीच पैसे देऊ शकते ना. आणि उद्या उद्या जेव्हा भविष्यात रवीला गरज पडेल तर रिया काय मागे पुढे बघणार आहे का? तीही रवीला मदत करणारच ना. मग म्हणूनच तर मीरा दोघांचा संसार चालवण्यासाठी सत्यजितला मदत करते. आणि एक गोष्ट लक्षात ठेव निरूपा, आता मीराही कमवती आणि सत्यजितही कमवताय, त्यामुळे इथून पुढे त्यांच्या पैशाचं ते काय करणार, कोण देणार याचा तू विचार करायचा नाही. सरळ तुझी वही घ्यायची, ते पैसे देतील त्यांचं नाव टिपायचं आणि ते पैसे घ्यायचे. ते कोणी दिले, कोणी कमावले याचा विचार करायची गरज नाही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अगदी बरोबर बाप. आणि निरूपा एक गोष्ट लक्षात ठेव, तुझ्या हिशोबाच्या वहीत माझ्या नावाबरोबर माझ्या धूमकेतूचं बी नाव लिहायचं. आता निरूपाला मात्र राग येतो, ती रागाने सत्याकडे बघू लागते. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, समजलं ना मला काय म्हणायचंय? कारण माझी धूमकेतू आता माझ्या बराबरीने कमावती, त्यामुळे माझ्याबरोबर तिचं नाव लागलंच पाहिजे. लिही पटकन वहीत तिचं नाव. तेव्हा लगेच निरूपा आता पटकन पैसे त्या वहीत ठेवते आणि वहीत झाकून घेते आणि म्हणू लागते, हो लिहीन उद्या सकाळी, असे म्हणून आता निरूपा निघालेली असते. त्याच वेळेस सत्या पटकन तिच्या हातनं वही हिसकावून घेतो आणि लगेच त्यातले पैसे काढून आपल्या हातात घेतो आणि तिथे टेबलवरती बसतो आणि निरूपाला म्हणू लागतो, निरूपा उद्या नाही हं, तू मगाशी काय म्हणाली होती विसरलीस का? अगं तुला घाई झाली होती ना घर खर्चाचे पैसे आजच पाहिजे म्हणून, मग नावही आजच लिहायला पाहिजे, लिही पटकन मीराचं नाव. तेव्हा निरूपा म्हणू लागते, सांगितलं ना सकाळी लिहीन. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ठीक आहे, मग जेव्हा तू नाव लिहिशील ना तेव्हाच हे पैसे तुला भेटतील, तोपर्यंत तुला एक रुपयाही भेटणार नाही. निरूपाला मात्र राग येतो. तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, कसं आहे ना, पैसे आज पाहिजे असेल तर नावही आजच लिहायचं, लिही पटकन, असे म्हणून सत्या लगेच निरूपाच्या हातात पेन देतो. आता मात्र सुधाकर भाऊ हे सगळं बघून हसत असतात, पण इकडे देविका पंकजला मात्र खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेस निरूपा पटकन आता पेनाने लिहिणार तेच नाटकं करू लागते. ए सत्या, हा पेन काही चालत नाही, सांगितलं ना उद्या लिहीन तिचं नाव, चल मी जाते, असे म्हणून आता निरूपा निघालेली असते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, निरूपा नाटकं बंद कर, जर तुला हा पेन चालवायचा असेल ना वहीवर तरच तुला हे पैसे भेटणार आहे, नाहीतर विसर पैसे, पैसे भेटणार नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा अगं लिही की मीराचं नाव, पैसे हवेत ना तुला घर खर्चासाठी. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, पण मी उद्या. तेव्हा सत्या म्हणू लागतो, उद्या परवा चालणार नाही, मला आत्ताच्या आत्ता धूमकेतूचं नाव माझ्या नावासमोर हवंय, तरच तुला हे पैसे भेटणार. आता मात्र लाज काज रागाच्या भरात का होईना निरूपाने आता सत्यासमोर मीराचं नाव लिहिलेलं असतं. आता देविकाला मात्र खूपच राग येतो. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतोय, आता कसं एक नंबर भारी, हे घे आता आमच्या घर खर्चाचे पैसे, आणि निरूपा इथून पुढे असंच नाव लिहायचं, सत्या आणि मीरा, कारण माझ्या बायकोचा मला खूप अभिमान आहे, माझी बायको आता माझ्या बराबरीने कमावते, त्यामुळे माझ्या बायकोचं नाव माझ्याबरोबर लागलंच पाहिजे, आणि जे धूमकेतूचं आहे ते माझं आहे आणि जे माझं आहे ते धूमकेतूचं आहे, हो की नाही, असे म्हणत आता सत्या मात्र धूमकेतूकडे बघू लागतो. मीराही हसू लागते. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्यजित एकदम भारी. आता लगेच निरूपा मात्र दोघांकडे रागाने बघत असते. तर आता इथे रात्र झालेली असते, सगळेजण आपापल्या रूममध्ये जातात. देविका मात्र खूपच भडकलेली असते, ती जोर जोरात आता पंकजला मारू लागते. तेव्हा पंकज लागतो, बेबी अगं काय होतोय? त्यावर देविका म्हणू लागते, अरे त्या सत्याने त्याच्या नावापुढे त्याच्या बायकोचं नाव लावलं, तू काय ठोंब्यासारखा बघत होता? अरे अशाने तो प्रॉपर्टीच्या वेळेसही तिचं नाव लावेल आणि तू तू असा ढिम्मसारखा उभा राहशील, तुला ना काही अक्कलच नाही, तू का नाव माझं लावत नाही, अरे बोल ना. तेव्हा लगेच आता पंकज म्हणू लागतो, बेबी अगं असं हिशोबाच्या वहीत नाव लावल्याने काही खूपच प्रेम असतं असं नसतं गं, माझं तुझ्यावरती किती प्रेम आहे. तेव्हा देविका म्हणू लागते, हो किती प्रेम आहे सांग ना, आजपर्यंत तू माझ्यासाठी काय केलं, एखादी गोष्ट सांग. तेव्हा पंकज लागतो, बेबी अगं असं काय करते, मी तुझ्यावरती किती प्रेम करतो. त्यावर लगेच आता देविका पुन्हा त्याचा गळा आवळते आणि लागते, पंकज खोटं बोलू नको, अरे लग्नाच्या आधीसुद्धा मी तुला प्रपोज केला आणि लग्नासाठी मागणी घातली होती, तुला तेवढंसुद्धा जमलं नाही. तेव्हा पंकज लागतो, बेबी तू किती चिडचिड करते, त्या सत्या आणि मीराचं नको लक्षात घेऊ ग तू, दे ना सोडून. तेव्हा देविका म्हणू लागते, गप्प पैसा, आता माझा राग आणखी वाढू नको आणि मस्का तर बिलकुल लावू नको, लगेच किचनमध्ये जा आणि माझ्यासाठी काकडीचे सॅलेड बनवून आण. तेव्हा लगेच पंकज आता देविकाचे गाल पकडतो आणि लागतो, अरे बापरे माझ्या बेबीला चिडचिड करून भूक लागली वाटतं. आता लगेच देविका पुन्हा एक चापट मारते आणि पंकजला ओरडतच म्हणू लागते, भूक नाही लागली, माझ्या डोक्याची आग होती, ते सॅलेड मला असे डोळ्यावरती ठेवायचे आणि डोळे बंद करून झोपायचे. तेव्हा लगेच आता पंकज लागतो, सॉरी, हे बघ माझं तुझ्यावरती खूप प्रेम आहे, मस्त सॅलेड कापून आणतो मी काकडीचे, आलंच लगेच. असे म्हणून आता पंकज इकडे किचनमध्ये आलेला असतो. तर मीरा आपल्या रूममध्ये आता दिवसभर दुकानाचा काय काय हिशोब असतो ते सगळं काही टिपण करत असते, किती नफा झाला, किती खर्च लागला आणि उद्याच्या फुलांना किती पैसे लागणार, हे सगळे पैसे ती मोजून वेगळे करत असते आणि मग आपल्या गुल्लकमध्ये ठेवत असते. तेवढ्यात आता सत्या आलेला असतो. सत्या मात्र आता धूमकेतूकडे बघू लागतो. त्यावर लगेच मीरा म्हणू लागते, अहो असे काय बघायले माझ्याकडे. मग लगेच सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं तुला ना अगदी बिझनेसमॅन सारखीच वाटायली, अगं बघ ना कसं संध्याकाळी टिप्पण करून ठेवते वहीत, पैसे बाजूला करून ठेवते खर्चाचे नफ्याचे, खरंच एक नंबर भारी धूमकेतू हा, अगदी बिझनेसमॅन सारखीच वागते तू. त्यावर मीरा म्हणू लागते, अहो ते काही एवढं अवघड नाही. पण सत्या म्हणू लागतो, पण धूमकेतू मला जमणार नाही हा, हे सगळं नाही जमणार मला धूमकेतू. तेव्हा मीरा म्हणू लागते, का नाही जमणार, ते काही एवढं अवघड नाही, या इकडे खुर्ची घेऊन इथे बसा, मी तुला सम तुम्हाला समजावून सांगते नेमकं काय आहे ते. आता सत्या पटकन खुर्ची घेऊन येतो आणि धूमकेतूजवळ बसतो. आता मात्र तो मीराच्या वहीत डोकावून बघत असतो. मीराने काही बरोबरच्या खुणा केलेल्या असतात, काही चूक खुणा केलेल्या असतात, नेमका हा काय प्रकार आहे हे त्याला काही समजत नाही. तो आता धूमकेतूच्या चेहऱ्याकडे बघू लागतो. तर इकडे आता किचनमध्ये पंकज आता काकडी कापत असतो आणि स्वतःशीच बडबड करत म्हणत असतो, घ्या आता ही काकडी कापायची वेळ आली, आता जर ही बारीक कापली तर देविका रागवेल आणि म्हणेल किती बारीक कापली मूर्खा, तुला एक काम जमत नाही. आणि जर जाड झाली तरी ओरडेल आणि म्हणेल तुला एक धड सांगितलेलं काम जमत नाही, काय करावं ना काही समजतच नाही. आता काय कापावी तर लागणारच आहे, सतत टोमणे खा बोलणे खा एवढंच माझ्या वाट्याला येतं, असे तो बडबड करत असतो. त्याच वेळेस आता निरूपा किचनमध्ये येते. आता मात्र पंकजला असं काकडी कापताना बघून निरूपाला मात्र राग येतो.
तेव्हा निरूपा पंकजजवळ येते आणि ओरडतच म्हणू लागते, खा, तुला ना सदा ना कदा खायचं सोडून काहीच सुचत नाही, नुसती खायची कामं करतो, दुसऱ्या काहीच कामाचा नाही. तेव्हा पंकज मनाशीच म्हणू लागतो, आता देविकाचा मार आणि टोमणे खाऊन झाले, आता मम्माची वेळ आली, आता ही मम्मा पण काही मला सोडणार नाही वाटतं. त्याच वेळेस आता लगेच निरूपा म्हणू लागते, अरे तिकडे लोकांचं काय चालू ते जरा बघत जा, नुसती खायची कामं बंद कर. तेव्हा पंकज लागतो, मम्मा तू माझं सोड गं, अगं त्या मीराचं बघ ना, अगं त्या मीराचं वजन जरा वाढत नाही चाललं का घरात, तुला असं वाटत नाही का? तेव्हा निरूपा म्हणू लागते, वाढणारच ना वजन तिचं, अरे दोन दोन बॉडीगार्ड असतात ना तिच्या मागे, एकीकडे ती म्हातारी आणि एकीकडे तुझे पप्पा, त्यामुळे वजन तर वाढणारच ना. तेव्हा पंकज लागतो, पण मम्मा अगं जर तिचं असं दुकान चालू राहिलं ना तर घरात तिचीच बाजू जास्त मोठी राहील हा, आणि तिचं कौतुकच कौतुक होईल, आपल्याला काहीतरी करावं लागेल. तेव्हा निरूपा म्हणू लागते, त्या पोरीने माझा लय अपमान केलाय आज, मी तिला सोडणार नाही, बघ मी कशी जिरवणार आहे तिची, नाही तिचा फुलाचं दुकान बंद पडलं ना तर नावाची निरूपा नाही. त्यावर लगेच पंकज मनाशीच म्हणू लागतो, बरं झालं मम्मा माझा विषय विसरली, नाहीतर आता माझं काही खरं नव्हतं. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, पण त्यासाठी मला काहीतरी प्लॅनिंग करावं लागेल. तेव्हा पंकज लागतो, मम्मा don't वरी, मी तुला नक्कीच काहीतरी प्लॅनिंग सांगतो, त्यानुसार तू सगळं काही कर. तेव्हा लगेच आता पंकज विचार करू लागतो. त्याच वेळेस निरूपा त्याच्याकडे बघते आणि म्हणू लागते, कोण तू आणि तुझे प्लॅन मी ऐकणार आहे, चल फुट, असे म्हणून निरूपा तिकडनं निघून जाते. पंकजला मात्र आता राग येतो, पण आता काय करणार, रागाच्या भरात तो काकडी कापत असतो. तर इकडे सत्या आता धूमकेतूला विचारू लागतो, धूमकेतू अगं हे समज काय, काही बरोबर खुणा काही चूक खुणा याचा काय अर्थ असतो? तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा, हे बरोबर जे काही केलंय ना, म्हणजे जे लोक कॅश देऊन बुके घेऊन गेलेत ना त्यांच्यासाठी ही बरोबरची खूण, आणि जे लोक आलेत आणि ऑनलाईन पेमेंट नव्हतं म्हणून माघारी गेले ना त्यांच्यासाठी ह्या चुकीच्या खुणा आहेत. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अरे बापरे, म्हणजे अकरा लोकांनी कॅश दिली आणि अठरा लोकांना ऑनलाईन करायचं होतं का? धूमकेतू अगं आज तर खूप गिराईक मागे गेलं. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो ना, जवळजवळ पन्नास टक्के आपला नफा तोट्यात जातोय हो, कारण आपल्याकडे स्कॅनर नाही आहे ना, आणि आजकाल लोकांना स्कॅनरच हवं असतंय, त्यामुळे भरपूर गिराईक मागं जातात. तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, हो धूमकेतू. मीरा मात्र आता जरा टेन्शनमध्ये असते, आता ते वही वगैरे सगळं काही ती ठेवून देते. त्याच वेळेस सत्या मनाशीच म्हणू लागतो, स्कॅनर नाही म्हणून एवढा तोटा होतोय धूमकेतू, आता बघच मी काय करतो, स्कॅनर आणावंच लागेल काय बी करून, असे आता सत्या मनाशीच म्हणू लागतो. तरी ते दुसऱ्या दिवसाची सकाळ झालेली असते.
सत्या आता सकाळी सकाळी आपल्या गाडीत भाडं घेऊन निघालेला असतो. त्याच वेळेस त्याच्या गाडीत जे साहेब बसलेले असतात ना, त्यांचा मोबाईल वाजू लागतो. ते पटकन फोन उचलतात. त्यावर लगेच आता त्यांना तिकडनं एक व्यक्ती विचारत असतो, मला बँकेत अकाउंट काढायचं आहे, त्यासाठी काय काय डॉक्युमेंट्स लागतील? आता जे काही अकाउंट खोलण्यासाठी डॉक्युमेंट लागत असतात ते सगळे काही साहेब सांगू लागतात आणि त्यांना म्हणू लागतात, तुम्ही काळजी करू नका, ते सगळे डॉक्युमेंट्स घेऊन बँकेत या, मी तुमचं काम करून देईल, आजच्या आज होऊन जाईल. असे म्हणून आता लगेच ते साहेब फोन बंद करतात. त्याच वेळेस सत्या मनाशीच म्हणू लागतो, अरे बापरे, याचा अर्थ हे साहेब बँकेत कामाला आहे, तर मलाही काहीतरी विचारावं लागेल यांना. त्याच वेळेस फोन बंद होताच सत्या म्हणू लागतो, साहेब तुम्ही बँकेत कामाला आहात का? तेव्हा ते साहेब म्हणू लागतात, हो मी बँकेचा मॅनेजर आहे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, साहेब मला ना तुमची एक मदत हवी होती, माझं ना एक काम होतं. त्यावर लगेच ते म्हणू लागतात, अरे बोल ना, काय काम आहे तुझं? तेव्हा सत्या म्हणू लागतो, साहेब आमचं ना एक फुलांचं दुकान आहे, पण त्यात ना ऑनलाईन पेमेंट करण्यासाठी ते नसतं का, असं पट्टीवाणी राहतं, बॉक्सवाणी, स्कॅनर, त्याच्यावरती असं ते काळे पांढरे टिपके असतात, ते हवं होतं आम्हाला, त्यासाठी काय करावं लागतं? तेव्हा लगेच ते साहेब हसू लागतात आणि लागतात, अरे तुला काय हवंय आणि काय म्हणायचं ते कळलं मला, तुम्हाला स्कॅनर हवंय ना ऑनलाईन पेमेंट करण्यासाठी? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो तेच तेच, पण त्यासाठी काय करावं लागेल, मला किती खर्च लागेल त्यासाठी? तेव्हा लगेच ते साहेब म्हणू लागतात, नाही रे बाबा, अरे त्यासाठी खर्च नाही लागणार, पर फक्त महत्त्वाच्या काही डॉक्युमेंट्स तुला आणून द्यावे लागतील आणि ती प्रोसिजर पूर्ण करावी लागेल. तू ना एक काम कर, आधार कार्ड, पॅन कार्ड आणि ज्या व्यक्तीचं तुला अकाउंट खोलायचं आहे ना त्या व्यक्तीचे दोन फोटो घेऊन ये. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, मग होऊन जाईल? तेव्हा लगेच ते साहेब म्हणू लागतात, होऊन जाईल नाही, तुमची सगळी कमाई अगदी सुरक्षित राहील बँकेकडे आणि एकदम भारी काम होऊन जाईल, तुमचं ऑनलाईन पेमेंटही सुरू होईल आणि तुमचे पैसेही सुरक्षित राहतील. त्यामुळे एक काम कर, तू सगळे डॉक्युमेंट्स घेऊन लवकरात लवकर माझ्याकडे ये. आता तू मला जिथे सोडणार आहे ना तिथेच माझी बँक आहे, तिथे आला की मी तुझं काम लगेच आजच्याच करून देईल. तेव्हा सत्या म्हणू लागतो, चालेल. त्याच वेळेस ते साहेब म्हणू लागतात, पण नेमकं अकाउंट खोलायचं आहे कुणाचं, तुझं का? तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही धूमकेतूचं. त्यावर साहेब म्हणू लागतात, कोण, धूमकेतू? तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू म्हणजे माझ्या बायकोचं साहेब, तिचं फुलांचं दुकान आहे ना. तेव्हा ते साहेब म्हणू लागतात, हो का, बरोबर चालेल, तू सगळे डॉक्युमेंट्स घेऊन ये, तुझं काम होऊन जाईल. आता सत्या मात्र खूपच खुश झालेला असतो. तर आता इकडे मीरा आता आपल्या दुकानात येणाऱ्या गिरायकांना फुलांबद्दल सांगत असते, कोणती फुलं किती रुपयाला, हे सगळं काही तिचं चालू असतं. त्याच वेळेस सत्या येतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू धूमकेतू अगं मला तुला एक सांगायचंय, माझ्या दु गाडीत ना एक साहेब बसले होते. त्याच वेळेस आता लगेच जे कस्टमर असतं ना ते सत्याकडे बघू लागतं. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो जरा गप्प बसा ना, थांबा बरं तुम्ही थोड्या वेळ. आता मात्र मीराने कोणती फुलं किती रुपयाला सांगितलेली असतात हे तिच्या काही ध्यानात राहत नाही, ते विसरून जातं. आता ते कस्टमर हसतच म्हणू लागतात, मॅडम अहो तुम्ही विसरतायत, चुकीची प्राईस सांगतायत, मगाशी वेगळीच सांगितली होती. तेव्हा मीरा म्हणू लागते, सॉरी हा, मगाशी जे सांगितलं ना तेच बरं होतं, बरोबर होतं, माझ्याकडनं चूक झाली. आता लगेच त्या मॅडम म्हणू लागतात, बरोबर चला मला हे फुलं द्या. आता लगेच ते फुलं घेऊन त्या मॅडम निघालेले असतात. त्याच वेळेस मीरा सत्याला म्हणू लागते, अहो काय चालू आहे तुमचं लहान बाळांसारखं मध्ये मध्ये, तुमच्यामुळे चुकत होतं ना माझं गणित, हे बघा असं काही करत जाऊ नका. तेव्हा सत्य म्हणू लागतो, बरं ठीक आहे बाई धूमकेतू, आता नाही तुझ्या मध्ये मध्ये बोलणार मी, पण एक काम कर ना धूमकेतू, या कागदावरती तुझ्या सह्या हव्या होत्या. तेव्हा मीरा म्हणू लागते, काय माझ्या सह्या आणि कशासाठी? तेव्हा सत्य म्हणू लागतो, हे जे दुकान आहे ना हे माझ्या नावावर करून घ्यायचे. कसं आहे ना धूमकेतू, त्या निरूपासारखं आजकाल तुलाहीच माझं तुझं करायला लागले, त्यामुळे तुझ्यावर विश्वास नाहीये, हे दुकान मला माझ्या नावावर करायचे, कर सही. तेव्हा मीरा सत्याकडे बघू लागते आणि लागते, खरंच? त्याच वेळेस आता लगेच पुन्हा एक कस्टमर येतं आणि एक बुके हातात घेतं आणि म्हणू लागतो, ताई हा बुके केवढ्याला? तेव्हा मीरा म्हणू लागते, तो ना सहाशे रुपयाला आहे. त्यावर लगेच तो माणूस आता आपल्या खिशातनं मोबाईल काढतो आणि म्हणू लागतो, स्कॅनर कुठे आहे? तेव्हा मीरा म्हणू लागतो, स्कॅनर नाही आहे आमच्याकडे. आता मात्र ते गिऱ्हाईक निघून जातं. मीराचं मात्र तोंड असं खरंच उतरल्यासारखं झालेलं असतं, कारण तिला खरंच खूप टेन्शन आले असतं, कारण येणारी गिऱ्हाईकं खूप मागे जात असतात ना. सत्या मात्र धूमकेतूकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू अगं कर की सही, तुझ्या माझ्यावरती विश्वास नाही का? तेव्हा मीरा म्हणू लागते, स्वतःपेक्षा जास्त विश्वास तुमच्यावरती. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो ना, मग कर पटकन सही, हे घे पेन. आता मीरा पटकन त्या कागदावरती सही करते. त्याच वेळेस सत्या हळूहळू स्वतःशीच म्हणू लागतो, चला आता धूमकेतूची सही झाली, आता आधार कार्ड, पॅन कार्ड आणि दोन फोटो हे तर घरी नक्कीच मिळेल, असे म्हणून सत्या निघालेला असतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो काय बडबडायले स्वतःशीच, काय चालू असतंय तुमचं ना तेच कळत नाही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, काहीच नाही धूमकेतू, आलोच मी, असे म्हणून सत्या घाईतच आता घरी आलेला असतो. आता कपाट उघडून सत्या आता धूमकेतूचा आधार कार्ड, पॅन कार्ड आणि दोन फोटो घेतो. आता ते फोटो आपल्या खिशात घालत त्या फोटोकडे एकटक सत्या बघू लागतो. आता ते सगळे डॉक्युमेंट घेऊन सत्या बँकेकडे निघालेला असतो. त्याच वेळेस इकडे आता दुकानात येणारे गिराईक खूप मागे जात असतात. मीराला खूप टेन्शन आलेलं असतं. तेवढ्यात आता मीराच्या दुकानासमोर देविका आलेली असते. आता मात्र हळूच देविका हे सगळं दृश्य बघत असते, कशी लोक येत असतात. मीराकडे ऑनलाईन पेमेंट करण्याची व्यवस्था नसते, त्यामुळे गिराईक मागे जात असतात. हे सगळं बघून आता देविकाला मात्र खूपच आनंद होतो. तेव्हा लगेच आता ती मनाशीच म्हणू लागते, किती गावंढळ मुलगी ही, हिच्याकडे साधं स्कॅनर नाहीये आणि काय फुलांचं दुकान चालवणार आहे, हे दुकान लवकरात लवकर बंद पडणार आहे. तर इकडे मीराला मात्र खूप टेन्शन आलेलं असतं.
तेव्हा ती खुर्चीवरती बसते आणि स्वतःलाच म्हणू लागते, काय करू मी, कसं आता ऑनलाईन पेमेंट सुरू करू, आपल्याकडे तर स्कॅनर पण नाही आणि आजकालच्या लोकांना सगळं काही स्कॅनरवरतीच हवं असतंय, पण अशाने तर पन्नास टक्क्याचा तोटा होतोय आपला, काय करावं, कसं हे सगळं थांबेल, अशाने तर दुकानाचा खूप तोटा होईल, मला ना काहीच सुचत नाही, असा ती विचार करत असते. तर इकडे देविका मात्र आनंदाच्या भरातच आता घरी आलेली असते. त्याच वेळेस इथे निरूपा आता हॉलमध्ये आपला मोबाईल बघत असते. तेव्हा देविका धावतच आतमध्ये येते आणि म्हणते, आई अहो तुम्ही इकडे काय बसल्यात, अहो त्या मीराच्या दुकानात बसायचं की. तेव्हा लगेच निरूपा रागातच म्हणू लागते, देविका आता घरच्यांसारखे तूही मला टोमणे मारणार आहे का, घरच्यांचंही तेच म्हणणं असतं, इथे बसायचं सोडून तिकडे बसायचं, आता तूही मला तिच्या दुकानात बसायला सांगतेस का. तेव्हा देविका म्हणू लागते, आई असं नाही हो, इथे बोर होण्यापेक्षा त्या मीराच्या दुकानात बसून तुम्हाला किती मज्जा आली असते. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, मज्जा म्हणजे काय झालंय दुकानात? तेव्हा देविका म्हणू लागते, हो आई, त्या गावंढळ मुलीकडे स्कॅनरच नाहीये, त्यामुळे येणारी प्रत्येक गिराईक माघारी जातात आणि अशाने त्या मीराचं लवकरात लवकर दुकान बंद पडणार आहे, खरंच आई सांगायले मी. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो एवढी मजा चालू आहे तिकडे, अरे बापरे, मग चल आपण लगेच जाऊया आणि चांगलीच मजा घेऊया, असे म्हणून घाईतच आता दोघी निघालेले असतात. तर इकडे मीराचं एक एक करून बरेचसे गिराईक माघारी जात असतात. तिला काय करावं काही सुचत नसतं. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. आता एक माणूस येतो आणि तो बुके हातात घेतो आणि विचारू लागतो, ताई स्कॅनर आहे का? तेव्हा मीरा म्हणू लागते, कॅश आहे का तुमच्याकडे, स्कॅनरची व्यवस्था नाही. तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, कशाला दुकान चालवताय तुम्ही, अहो एक स्कॅनर ठेवायचं की, आजकाल सगळे स्कॅनर ते वरतीच पेमेंट करतात ना, मग तुम्ही का स्कॅनर ठेवत नाहीत? मीराला मात्र वाईट वाटतं. तो माणूस लगेच तो बुके खाली ठेवणार. तेच निरूपा येते आणि तो बुके हातात घेते आणि म्हणू लागते, हा बुके घ्यायचा होता पण काय करणार बाबा, स्कॅनरच नाही आहे ना तुमच्याकडे. तेव्हा देविका म्हणू लागते, हो आणि आई स्कॅनर नाही म्हणून लवकरात लवकर हे दुकान बंद पडेल वाटतं, कारण लोकांना पैसे द्यायला जागाच नाही ना, मग दुसरा ऑप्शनच नसतो ना लोकांकडे, मग ते माघारी निघून जातात आणि असंच करून करून हे दुकान काही चालणार आहे का? मीराला मात्र वाईट वाटतं. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, बुके घेतलाय खरा पण पेमेंट कुठे करायचं, आता कसं होणार आहे तुमचं? त्याच वेळेस आता सत्या लगेच स्कॅनर घेऊन निरूपा समोर येतो आणि मग ते, निरूपा बुके घेतलाय ना, मग चल मार पैसे. आता धूमकेतूचं बँकेत अकाउंट पण असणार आणि तिचं स्वतःचं स्कॅनर पण असणार, त्यामुळे चल बुकेचे पैसे ट्रान्सफर कर, चल लवकर. आता मात्र निरूपाला खूपच राग येतो, पण सत्याने सांगितल्याप्रमाणे आता तिला स्कॅनरवरती पैसे द्यावेच लागतात. निरूपाची आता चांगलीच जिरलेली असते. तेव्हा सत्या लगेच आता निरूपासमोर अशी साखळी बिंगवतो आणि म्हणू लागतो, हा सत्या त्याच्या धूमकेतूसाठी काय बी करू शकतो. तर मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.